उद्यापासून शारदीय नवरात्र उत्सवला सुरू होणार आहे. हे शारदीय नवरात्र उत्सव यंदा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. दोन तारखेला दसरा आहे. यंदा नवरात्री ही टोटल अकरा दिवसाची असणार आहे आणि ज्या तिसरी माळ आहे तर ती चोवीस तारखेला असणार आहे आणि पंचवीस तारखेला सुद्धा असणार आहे, कारण उदयतिथी सुद्धा धरली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नऊ रंग, नऊ माळी, नऊ नैवेद्य आणि देवीचे कुठल्या नऊ रूपांची पूजा करायची आहे त्या संदर्भातली माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. सर्वात आधी काही जण नऊ जे काही रंग आहेत ते पाळतात तर काही जण पाळत नाही. बघा, तुम्ही जर ह्या गोष्टी पाळत असेल तर नक्कीच, कारण बऱ्याच घरात आपण बघतो की देवीची मूर्ती असते, नाहीतर मग देवीचा एक मुखवटा सजवला जातो आणि त्याला रोज जो काही वेगवेगळा रंग असतो त्या रंगाच्या साड्या परिधान केल्या जातात आणि आपण साडेतीन शक्तिपीठामध्ये सुद्धा बघतो तर त्याच रंगाच्या साड्या परिधान केल्या जातात. आता हे पाळणं न पाळणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण या नऊ दिवसामध्ये नवदुर्गेच्या नवरूपांची पूजा करायची असते आणि ती पूजा करून आपल्याला काय फळ मिळतं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. त्याच्याबरोबर एक सगळ्यात महत्त्वाचं येतं की ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला घटाला नैवेद्य अर्पण करायचा असतो. आता सगळ्यात आधी ताई आम्ही घटस्थापना नाही करत, पण तरी सुद्धा तुम्ही कुळदेवीला तो नैवेद्य अर्पण करू शकता. सगळ्यात आधी जर आज समजा पहिली माळ आहे तर पहिल्या माळेचा नैवेद्य मी अर्पण केल्यानंतर अगदी संध्याकाळी तो नैवेद्य तुम्ही स्वतः थोडे थोडे ग्रहण करू शकता या पद्धतीने. तर नैवेद्य देवीला अर्पण केल्यावर तुम्ही सगळ्यांनी तो ग्रहण करू शकता. आणि नैवेद्य भले तुमचं घटस्थापना असो नसो किंवा फक्त तुम्ही अखंड दिवा लावला असेल, फक्त तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाची पारायण करणार असेल तरी सुद्धा तुम्ही देवीला नैवेद्य दाखवू शकता. आता घटाला माळ अर्पण करायची असते. नऊ नैवेद्य आणि नऊ माळीला सुद्धा महत्वाचं आहे. प्रत्येक वेळेस आपल्याला सगळ्याच माळी मिळतील असं नाही होत. मग अशा वेळेस तुम्ही जे बारीक बारीक झेंडूची फुलं असताना त्याची सुद्धा माळ तुम्ही अर्पण करू शकता. किंबहुना सगळेच फुलं जर तुम्हाला नऊ दिवसाच्या नऊ माळीचे जर तुम्हाला फुलं भेटले नक्कीच तुम्ही ते अर्पण करा. पण काही कारणांनी अगदी नाहीच भेटले, मग अशा वेळेस जे काही छोटे छोटे झेंडूचे फुलं असतात ते तुम्ही घटाला अर्पण करू शकता. त्या माळा तयार करून तुम्ही घटाला अर्पण करू शकता. अर्थात पहिल्या दिवशी तरीही नागवेलीची पानं, ज्याला विड्याची पानं, खाऊची पानं आपण असं म्हणतो, त्याचाच आपल्याला माळ अर्पण करायची आहे. बघा, जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही अर्पण करा, नाही शक्य होत तर मग तुम्ही फक्त छोट्या छोट्या झेंडूच्या फुलांची माळ आहे ती अर्पण करू शकता. ताई आम्ही घटस्थापना नाही करत, मग आम्ही देवीला माळ अर्पण करू शकतो का? चालेल. जर तुम्ही घटस्थापना करणार नसेल तरी सुद्धा तुम्ही देवीला माळी अर्पण करू शकता. या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आता नैवेद्य म्हणाल तर तो आपला घरगुतीच असतो. एखाद्या दिवस जर तो नैवेद्य नाहीच भेटला किंवा काही कारणांमुळे जर तुमच्याकडे तो नैवेद्य नाहीच उपलब्ध झाला तर तुम्ही साधा साखरेचा नैवेद्य पण ठेवू शकता. आणि माळ म्हणाल तर माळ नाहीच भेटली तर दररोज न चुकता घटाला झेंडूच्या फुलांची माळ सुद्धा अर्पण करावी आणि ती माळ लगेच काढायची घाई करायची नाही. तर चला आता आपण बघूया कुठल्या दिवशी कुठली माळ आपल्याला अर्पण करायची आहे.
यंदा बावीस सप्टेंबरला घटस्थापना असणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस हा बावीस सप्टेंबर वार सोमवारच्या दिवशी असणार आहे. पहिलं रूप देवीचं शैलपुत्री असणार आहे. रंग पांढरा. आपल्याला देवीला गाईचं तूप किंवा गाईच्या तुपापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यास अर्पण करावे. पहिली माळ देवीला अकरा विड्यांच्या पानाची घटाला अर्पण करावी किंवा शेवंतीची किंबहुना सोनचाफ्याची माळ तुम्ही अर्पण करू शकता. मंत्र आहे ओम देवी शैलपुत्र्यै नमः. शैलपुत्री देवी ही दुर्गा मातेच्या नवरूपातील पहिलं रूप, जी हिमालय पर्वताची कन्या असल्याने पर्वतांची कन्या म्हणून ओळखली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिची पूजा केली जाते. शैल म्हणजेच पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, यावरून शैलपुत्री असं नाव पडलेलं आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशी देवीचं दुसरं रूप म्हणजे ब्रह्मचारिणी हिची पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशीचा शुभ रंग आहे लाल. नैवेद्य साखरेचा अर्पण करावा. दुसऱ्या दिवसाची माळ आहे गोकर्णाच्या फुलांची किंवा पांढऱ्या फुलांची माळ तुम्ही अर्पण करू शकता. देवीचा मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. ब्रह्मचारिणी देवी हे देवी दुर्गेचे दुसरे रूप आहे, ज्याची नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजा केली जाते. या देवीला तपश्चरिणी असे सुद्धा म्हणतात, कारण त्यांनी भगवान शंकराला पती मिळवण्यासाठी घोर तपश्चर्या केली होती. या देवीची पूजा केल्याने साधकाला तप, ज्ञान, संयम आणि धैर्यप्राप्ती होते अशी भाविकांची मान्यता आहे. शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर वार बुधवार. यंदा चोवीस सप्टेंबर बुधवार आणि पंचवीस सप्टेंबर ह्या दोन्ही दिवशी तृतीया तिथी आलेली आहे. म्हणून आपल्याला चोवीस सप्टेंबरला आणि पंचवीस सप्टेंबरला सुद्धा चंद्रघंटा देवीची पूजा करण्याचा मान मिळाला आहे, कारण चतुर्थी तिथी ही पंचवीस सप्टेंबरला संध्याकाळी लागणार आहे.
तृतीय रूप हे चंद्रघंटा असणार आहे. शुभ रंग निळा आहे. नैवेद्यास दूध अर्पण करावं. तिसऱ्या माळीला तुळशीच्या पानांची माळ मंजुळासहित अर्पण करू शकता. मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटायै नमः. देवी चंद्रघंटा ही नवदुर्गांपैकी तिसरी देवी आहे, जिचे नाव तिच्या कपाळावर असलेल्या अर्धचंद्रासारख्या आकाराच्या घंटेवरून पडले आहे. ती शांती, शौर्य आणि शौर्याचे प्रतीक असून तिच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप नष्ट होतात. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते, कारण तिने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि धर्माचे रक्षण केले होते. ह्या वर्षी एकाच दिवशी दोन तिथी आल्याने तिसरी माळ ही चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला असणार आहे. नवरात्रीची चौथी माळ ही सव्वीस सप्टेंबर वार शुक्रवार ह्या दिवशी असणार आहे. चतुर्थी तिथी ही सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपर्यंतच असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून सव्वीस सप्टेंबरला आपल्याला चौथी माळ साजरी करायची आहे. देवीचे रूप कुष्मांडा आहे. शुभ रंग पिवळा आहे. या दिवशी मालपुवा किंवा गोडभजीचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच लोकांना मालपुवा काय आहे माहिती नाही. तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला सापडून जाईल. ह्या दिवशी घटाला केशरी किंवा भगव्या फुलांच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. या दिवशीचा मंत्र आहे ओम देवी कुष्मांडै नमः. नवदुर्गेचे चौथे रूप म्हणजेच कुष्मांडा देवी, जिला तिच्या दिव्य हास्याने सृष्टी निर्माण करण्याचे श्रेय दिले जाते. अष्टभुजा असलेल्या या देवीने हातात कमळ, बाण, गदा, अमृत कलश आणि सिद्धिनिधींची माळ धारण केली आहे. कुष्मांडा देवीची उपासना केल्याने साधकाला शक्ती, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. रोगांपासून त्याची सुद्धा मुक्ती होते असे मानले जाते. पंचमी तिथी यंदा सव्वीस सप्टेंबर वार शनिवार ह्या दिवशी आलेली आहे.
पंचमी तिथी ही सव्वीस तारखेला सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस तारखेला बारा वाजून तीन मिनिटांनी संपते. हिंदू धर्मामध्ये उदयतिथी धरली जाते, म्हणून जरी सत्तावीस सप्टेंबर वार शनिवारी पंचमी तिथी आहे, पण आपण ज्या काही सेवा करतो, सरस्वतीचं पूजन करतो, पंचमीच्या ज्या काही सेवा करतो, तर ह्या आपल्याला सव्वीस तारखेलाच करायच्या आहे. पंचमीला देवी स्कंदमाता हिची पूजा केली जाते. शुभ रंग आहे हिरवा. केळीचा नैवेद्य दाखवला जातो आणि माळ अकरा बेलपानांची माळ घटाला अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी स्कंदमातायै नमः. स्कंदमाता ही दुर्गा देवीचं पाचवं रूप आहे, जिला नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजले जाते. स्कंद हे युद्धदेवता कार्तिकेय यांचे एक नाव असून त्यांची माता असल्याने दुर्गा देवीला स्कंदमाता असं म्हणतात.
नवरात्रीचा सहावा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर वार रविवार. ह्या दिवशी षष्ठी तिथी आलेली आहे. देवीचे रूप कात्यायनी असून शुभ रंग राखाडी आहे. नैवेद्याला मध अर्पण करावे. घटाला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी कात्यायनै नमः. कात्यायनी देवी हे दुर्गा देवीचे एक रूप असून तिला नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजले जाते. महर्षी कात्यायनांच्या तपश्चर्यावर प्रसन्न होऊन देवीने त्यांची कन्या म्हणून जन्म घेतला, म्हणूनच तिला कात्यायनी म्हणतात. ती महिषासुराचा वध करणारी शक्तिशाली देवी आहे आणि तिच्या पूजेने भक्तांचे सर्व अडथळे दूर होतात अशी मान्यता आहे. नवरात्रीचा सातवा दिवस एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार. ह्या दिवशी सप्तमी तिथी आलेली आहे. देवीचे कालरात्री रूपाची आपल्याला सेवा करायची आहे. शुभ रंग केशरी आहे. नैवेद्य कडकणींचा दाखवा. ह्या दिवशी म्हणजेच सातव्या माळीला आपण कडकण्या किंबहुना सांजोऱ्या करण्याची पद्धत आहे आणि घटाला झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी कालरात्र्यै नमः. कालरात्री ही नवदुर्गापैकी एक असून तिचे सातवे रूप आहे. तिचे स्वरूप भयानक असले तरी ती शुभ फळ देणारी शुभंकरी आहे, जी भक्ताचे दुःख आणि संकट दूर करते आणि सर्व दुष्ट शक्तींचा नाश करते. तिच्या पूजनेने सिद्धिप्राप्ती होते आणि भक्ताला भीतीपासून मुक्ती मिळते. आता अतिशय महत्त्वाची तिथी म्हणजेच महाअष्टमी, दुर्गाष्टमी. शारदीय नवरात्रीतील प्राण मानला जातो दुर्गाष्टमीला. आठवा दिवस तीस सप्टेंबर वार मंगळवार. ह्या दिवशी महाअष्टमी तिथी आहे. दुर्गादेवीचे आठवं रूप म्हणजेच महागौरी हिची पूजा केली जाते. शुभ रंग आहे मोरपंखी. नैवेद्याला खीर आणि पुरीचा नैवेद्य दाखवावा. घटाला शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी महागौर्यै नमः. महागौरी हे दुर्गादेवीचे आठवे रूप आहे, जिला नवरात्रीच्या आठव्या दिवशी पूजले जाते. ती अत्यंत तेजस्वी, शांत आणि पवित्र आहे, जिच्या नावात अर्थ महान पांढरी असे होतो. महागौरीला त्रिशूळ आणि डमरू धारण केलेल्या चतुर्भुज रूपात पूजले जाते, जी भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते, त्यांना सौंदर्य, ऐश्वर्य आणि आंतरिक शक्ती प्रदान करते.
नवरात्रीचा नववा दिवस एक ऑक्टोबर बुधवार. या दिवशी महानवमी तिथी आलेली आहे. देवीचे रूप म्हणजेच सिद्धिदात्री देवीची पूजा करायची आहे. शुभ रंग गुलाबी आहे. नैवेद्याला पांढरे तीळ अर्पण करावे. घटाला लिंबाची माळ अर्पण करावी. मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रै नमः. सिद्धिदात्री देवी ही नवदुर्गाच्या नवव्या रूपाचे प्रतीक आहे, जी अंतिम शक्ती आहे, जिला सिद्धिदात्री म्हणजेच सिद्धी देणारी असे म्हटले जाते. नवरात्रीच्या नवव्या दिवशी तिची पूजा केली जाते. हिच्या पूजनेने भक्तांना अलौकिक शक्ती, ज्ञान आणि त्यांच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. ती कमळावर विराजमान असते आणि तिच्या चतुर्भुज हातात कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन असते.
तर तुम्ही आता बघितलं, याच पद्धतीने ह्या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला माळ अर्पण करायची आहे. चोवीस आणि पंचवीस तारखेला तिसऱ्या दिवसाची जी माळ आहे तीच तुम्हाला आई भगवतीला आपल्या घटाला अर्पण करायची आहे. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.